ऐका ना भाऊ, तुषारला बघितलं का हो? अहो ऐका ना, बघितलं का त्या तुषारला?
काय? हा, मी बघितलं यार.
कुठं बघितलं हो तुषार आणि त्यांना?
तुषार, विशाल आणि स्वप्नीलला मी तिघांना जाताना बघितले.
कुठं नक्की बघितलं हो?
मला वाटतं की लक्ष्मणच्या शेताकडे गेले असतील.
अच्छा ठीक आहे, चालेल, बघतो बरं मी. पण नक्की तिकडेच गेलेत का?
हो, तिकडेच गेले.
ठीक आहे ठीक आहे.
अरे वेड्या, पण त्यांना कॉल करून बघ ना.
अहो नाही हो भाऊ, तुम्ही ना समजू शकणार.
काय यार पोर,
काय झालं रे?
काय यार आजकालची पोर, किती महिन्यानंतर गावाकडे आलंय आणि मित्राला पाहायला चाललंय, घरी जायचं सोडून.
आजकालचे पोरं तसे.
जाऊ दे, पण तुला काय झालंय? तू कोण लंगडी द्यायला लागलास? पडला बेडा काय?
हा यार, पडलो गाडी. मग काय चाललंय काय?
आणि बरं आहे काय आता.
अरे तिकडे वाडा पाय धक्का लावताना गेलेत का रे पोरं?
जाऊ दे, छोटे छोटे मुलं आहेत, होत असते. ए जा तिकडे खेळा, चल येऊ का? जायचे मी जरा.
बर ठीक.
का का बरे आहेत का?
तुझ्यासाठी चांगलाच आहे.
चला येऊ मग.
हा.
चला.
काय यार तुषार, कधी पण तू कामातच असतोस.
अरे काय यार, शेतातलं असंच काम असते.
आवरा यार, आपण लई दिवस नदीला पोहायलाच नाही गेलो.
हा यार, किती दिवस झाले आपण गेलोच नाही.
गौतम अंकल आले की जाऊया आपण.
आवाज तरी दे त्यांना.
अरे मग मारना द्यायला हाक.
मार बरं दुसरा हाक त्यांना.
गौतम अंकल, गौतम अंकल,
आवाज दिले काय कोणी?
गौतम अंकल,
अरे आलो आलो,
या लवकर या.
अरे आलो आलो. काय बाबा, आजकालच्या मुलाला सगळी घाईच असते.
एवढा टाइम असतो का अंकल?
काय यार, टाटर बिघडलं होतं, सकाळीच आलो पण ऊन नव्हतं, त्यामुळे मग आता ऊन पडलंय, सोलारनं पाणी देऊ लागलो.
काय करू आले रे?
अरे तू कधी आलास?
सरप्राईज ना ब्रदर.
अरे काय भाऊ, इतक्या दिवस झालं फोन नाही काय नाही आपला. काय यार, एक फोन तर करायचा.
काय ना यार, असं झालं होतं, म्हटलं तुम्हाला भेटून जाईल, पण थोडा घाईमध्ये होतो रे मी. येतो नंतर मग.
कधी पण घायचं असते का तुला यार?
अरे आज पार्टी बनवूया, आनंद पण आलाय.
अरे सोड ना यार, नको ना जाऊ.
नाही ना यार भाई, येतो ना नंतर मी.
असं असतं कुठं? असं असतं बरं कुठं मग?
अरे आता काय सांगू तुला, लयच जरा घाई होती त्यामुळे चाललो. येत ना फुरसत मध्ये भाई, बस काय यार, तुमच्यासाठी नाही येणार तर कोणासाठी येणार मग मी?
मग असं असतं का मग सोडून जायचं?
आज तुम्हाला एवढं मोठं सरप्राईज दिला यार. हा येईल मी नंतर, ठीक आहे.
तू नाराज करून चालला यार.
चला बरं, चला भाई लोक, येतो मी. काय असेल ते पार्टीचं बघून घ्या, मी तुम्हाला पैसे पाठवतो, ठीक आहे.
ठीक आहे, चालतंय चालतंय.
येतो मी फुरसत मध्ये, चला.
हो.
तुषारने पार्टीचे पैसे खर्च केल्यामुळे विशालने त्याच्यासोबत भांडण केले आणि विशाल घरी आल्याच्या नंतर.
ताई, ए ताई, ताई, या झालं तरी काय?
वा, लय लवकर आला.
अरे पण याला झालंय तरी काय?
तो पायरीवर घसरून पडलाय.
अरे मला फोन तरी करायचा ना मग.
केलेला तुला फोन, पण तुझा फोनच लागत नव्हता. एकतर घरी कुणी नाही, तुला समजते का रे? बरं झालं त्या तुषारला कॉल केला आणि तो आला. एकतर आमच्याकडे पैसे नाही.
बरं झालं तो आला आणि दवाखान्यात घेऊन गेला.
सर्व पैसे तुषारनेच भरले.
काय?
पण तुला काय झालंय रे?